ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भैरेवाडीत काय केलं खासदारांनी, मतदारांचा सवाल. गुरुजी खवळले, कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणला, तोंडाला येईल ते बोलू नका. कुरुंदवाड शहरातील मारुती चौक हा नेहमी नागरिकांनी गजबजलेला असतो. शुक्रवारी सकाळी या चौकात काही मतदार हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारांनी किती निधी आणला, कुरुंदवाडासाठी काय केलं, येथील मतदारांशी किती संपर्क साधला याची चर्चा करत होते.
अशावेळी या ठिकाणी खासदार समर्थक गुरुजी आले आणि त्या मतदाराला खडसावून विचारू लागले, संपर्क साधायचा म्हणजे तुझ्या घराकडे यायचे काय? महापुरात कोरोना काळात किती वेळा या ठिकाणी खासदार येऊन गेले की नाही, की तोंडाला येईल ते बोलायचं, असं म्हणत गुरुजींचा राग अनावर झाला. भैरेवाडीचा कार्यकर्ताही गुरुजीला जाब विचारत होता. खासदार साहेब निवडणुकीला उभे आहेत, प्रेमानं उत्तर दिलं असतं तर बरं झालं असतं, अशी चर्चाही मारुती चौकात होती. एकंदरीत खासदार साहेबांच्या विषयी विरोधी चर्चा असताना अशातच गुरुजींनी मतदाराला बोलल्याने काही प्रमाणात का होईना भैरेवाडी व कुरुंदवाडातील मतदार गुरुजींच्यावर नाराज असल्याची चर्चा आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.